नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. एकोणीसशे एकोणीस साली काले इथं रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली. एकोणीसशे चोवीस साली संस्था साताऱ्यामध्ये स्थलांतरित झाली. सातारचे कलेक्टर हमीद अली यांचं कर्मवीरांच्या कार्याकडे विशेष लक्ष होतं. वसतिगृहाच्या माध्यमातून सर्व जाती धर्मातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सोय करणाऱ्या कर्मवीर अण्णांबद्दल हमीद अली यांच्या मनामध्ये प्रेम होतं आणि म्हणूनच हमीद अली यांनी एकोणीसशे पस्तीस साली कर्मवीर अण्णांसमोर एक प्रस्ताव ठेवला. पंचम जॉर्ज यांच्या राज्यारोहणाला रौप्य महोत्सवी वर्ष पूर्ण होत असल्याने या नावानी जर तुम्ही वसतिगृहाबरोबर एखादं महाविद्यालय सुरू करणार असाल तर मी कलेक्टर म्हणून सर्वतोपरी मदत करायला तयार आहे, तुम्ही असं एखादं महाविद्यालय चालू करा असं त्यांनी सांगितलं. राव बहादूर काळे नावाचे कर्मवीर अण्णांचे स्नेही होते. कर्मवीर अण्णांच्या मनामध्ये एक गोष्ट सलत होती की ब्रिटिश सरकारला आपण विरोध करत आलेलो आहोत आणि या देशामध्ये ब्रिटिशांना हकलवून लावण्यासाठी आंदोलनं होत आहेत आणि आपण ब्रिटिश सरकारकडूनच शासकीय मदत घेऊन एखादं महाविद्यालय सुरू करावं का या भावनेनं ते व्यथित झालेले होते. राव बहादूर काळे यांनी या सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या आणि कर्मवीर अण्णांना अतिशय मोलाचा सल्ला दिला. ते म्हणाले, राजकीय कारणांसाठी जर तू शैक्षणिक मदत नाकारत असशील तर तू आपल्या पायावर धोंडा पाडून घेत आहेस. शैक्षणिक प्रसाराचं, सामाजिक क्रांतीचं हे काम शासकीय मदतीने खूप वेगाने आणि चांगल्या पद्धतीनं तुला करता येऊ शकेल. मित्रानं दिलेला हा दिलासा पाठीशी घेऊन कर्मवीर अण्णांनी हमीद अली यांच्या संकल्पनेला होकार दिला आणि एकोणीसशे पस्तीसमध्ये Silver Jubilee Rural Training Education या महाविद्यालयाची स्थापना झाली, जिचं नामांतर पुढे एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये महात्मा फुले ट्रेनिंग कॉलेज अध्यापक विद्यालय असं करण्यात आलं. आणि मला वाटतं शासकीय मदत घेतल्यामुळेच रयत शिक्षण संस्थेचा वटवृक्ष चांगल्या पद्धतीनं आकाराला येऊ लागला आणि कलेक्टर हमीद अली यांनी केलेल्या या पाठिंब्यामुळे, दिलेल्या या पाठिंब्यामुळे त्यांची रयत शिक्षण संस्थेचे पहिले अध्यक्ष म्हणून कर्मवीर अण्णांनी निवड केली. पुढं काय झालं हे आपण ऐकणारच आहोत उद्याच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.